खासदार श्रीकांत शिंदे हे सुद्धा आपल्या सोबत आता जोडले गेलेले आहेत. श्रीकांत शिंदेजी, संपूर्ण बदलापूर परिसरामध्ये वातावरण अतिशय तंग पाहायला मिळतंय, आंदोलक अतिशय आक्रमक झालेत.
आता ही जी घटना झालेली आहे, घडलेली आहे, त्याचा एक तर तीव्र शब्दामध्ये सगळ्यांनी निषेध केलेला आहे आणि ही एकदम हिंसक अशी एक विकृत प्रवृत्ती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते.
हम्म. हम्म.
पण आता त्या ज्यांनी हे कृत्य केलं त्याला पोलिसांनी पकडलेलं आहे. त्याची केस जी आहे ती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवली जाईल हेही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. सकाळपासून पोलिसांशी माननीय मुख्यमंत्री महोदय बोलतायत. शाळा प्रशासनावरती कारवाई जी आहे ही झाली पाहिजे. त्यांच्या प्रिन्सिपल्सला त्यांनी सस्पेंड केलेलं आहे आणि याच्यामध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई तर झालीच पाहिजे. त्याच्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्ट असेल, ज्या काही गोष्टी करायच्या सरकारला त्या सरकारच्या माध्यमाने केल्या जातील. आता फक्त एकच आहे की ज्या प्रकारे आंदोलन तिथे सुरू आहे, रेल रोको सुरू आहे, मला लोकांना देखील आवाहन करायचं आहे की लाखो प्रवासी जे आहेत हे तात्काळ बसलेले आहेत.
हम्म.
आपली मागणी त्याला कठोर कारवाई झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सरकारला मान्य आहे. सरकार त्या दृष्टिकोनातून कारवाईही करेल. आता मी सगळ्यांना देखील आवाहन करू इच्छितो की आपण देखील थोडंसं हे आंदोलन आपण सुरू ठेवावं. पण जी लोकल आहे, लोकलच्यामुळे काही लोकांना शाळेत पोचायचे, शाळेतून यायचंय, हॉस्पिटलला पोचायचे, डॉक्टरकडे जायचं, या देखील गोष्टी ज्या आहेत सेवा देखील खोळंबलेली आहे.
पण श्रीकांत शिंदेजी, आंदोलकांना शांत कोण करणार? कारण जमावाची जी मागणी आहे ती जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण अगदी सकाळी म्हणजे साडेसहा वाजल्यापासून हा प्रकार आम्ही बघतोय चालूच आहे.
सुरू सकाळपासून जे आहे पोलीस तिथे आहेत, रेल्वे पोलीस आहेत, सीपी स्वतः तिथे आता मला वाटतं पोहोचतायत आणि सगळे त्या ठिकाणी लोकांना शांत करण्यासाठी लागलेले आहेत. मला वाटतं लोकांनी देखील थोडंसं त्या दृष्टिकोनातून, कारण की सरकारवरती विश्वास ठेवून सरकार जे आहे कोणालाही पाठीशी घालणार नाही, पूर्णपणे स्ट्रिक्ट अशी कारवाई जी आहे ती केली जाईल.
श्रीकांतजी, आंदोलकांची मागणी आहे मुख्यमंत्र्यांनी आमच्या भेटीसाठी यावं, मुख्यमंत्री जाणार का?
मुख्यमंत्री देखील मला वाटतं मुख्यमंत्री हे जे आहे सर्वसामान्यांचे प्रत्येक गोष्टीमध्ये धावून जाणारे मुख्यमंत्री आहेत. आज साताऱ्याला ते कार्यक्रमाला असल्यामुळे मुंबईमध्ये नाही आहेत ते, म्हणून तिथे ताबडतोब जाऊ शकत नाही. पण नक्कीच मुख्यमंत्री देखील जे आहे ते त्यांची जर कोणाला भेटायचं असेल तर नक्की मुख्यमंत्री तर सगळ्याच कार्यक्रमाला जात असतात, सगळीकडे जात असतात, सगळीकडून आपण इरशालवाडीची घटना पहा, कुठलीही घटना घडली तर सर्वात अगोदर शिंदे साहेब धावून जात असतात.
बरं, आता आता या जमावाला शांत करण्यासाठी कोण जाणार? कारण साडेसहा वाजल्यापासून शाळेबाहेर उद्रेक होता, हळूहळू तो रस्त्यांवरती आणि रेल्वे ट्रॅकवरती येऊन पोहोचला.
मला वाटतं मला वाटतं हे सगळे लोक ट्रॅकवरती आहेत, शाळेवरती आहेत. वारंवार कॉर्डिनेशन जे आहे हे प्रशासनाबरोबर, पोलिसांबरोबर माननीय मुख्यमंत्री महोदय हे स्वतः करतायत. तिकडच्या लोकांना देखील, लोकांशी देखील बोलण्याचा प्रयत्न जो आहे हा माननीय मुख्यमंत्री महोदय करतायत.
नक्कीच, धन्यवाद श्रीकांत शिंदेजी आमच्याशी बोललात त्यासाठी. तर.